सो हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? होप्स सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार फ्रेंड्स. तर बघू शकता मी आले आहेत माझ्या माहेरी, म्हणजेच आमच्या तिकडं भाऊबीजेनिमित्त. तर बघा माझ्या बहिणीचे पोरं बघा किती मस्ती करतात बघा. ए हाय करा रे, हाय करा दादा, हाय कर, हाय कर, हाय हाय कर दीदी, हाय कर.
बघू शकता.
तर बघा मित्रांनो, खूप बेकार हवा सुटली आणि तो सारखा हाय हाय करतोय. हा आता मस्तपैकी, आता मस्तपैकी आता आम्ही एन्जॉय करू, खाऊ पिऊ, मस्त राहू. खूप गावाकडे हवा सुटली बघा, अगदी नॅचरल हवा, नैसर्गिक हवा आहे एकदम. सो गाईज कशा आहात बघा, हवा हवा बघा किती बेकार हवा सुटली इकडं आमच्या तिकडं. ए हवा सुटली अरे आपल्या तिकडं खूप हवा आहे. आपण कुठं आलोय? मामाच्या गावाला आलोय ना. तुझं नाव काय दादा सांग. इकडं तोंड इकडं कर, इकडं तोंड करून सांग, नाव सांग. हाताची घडी घाल, हाताची घडी घाल. हा, सांग नाव. त्या पाय ऐकत नाही अजिबात. दीदीचं नाव काय दीदी?
समीक्षा.
समीक्षा. पूर्ण नाव काय?
समीक्षा
हम्म. सो गाईज आता थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते मी.